हे जे देवेंद्र फडणवीस यांना राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे, काल आपण त्यांचं भाषण ऐकलं, ते देवेंद्र फडणवीस यांच्या मागे ठामपणे उभे आहेत. आणि हे कबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्ष आणि फडणवीस यांच्या लोकांचं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत बिनडोक, ही त्यांची भूमिका आहे. हे वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मूकपणे या सगळ्यांना पडद्यामागून उत्तेजन देत राहिले. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती काल. त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे? कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे, राष्ट्राची गरज आहे. पण ठीक आहे, औरंगजेबासंदर्भात त्याच्या कबरी संदर्भात आम्ही सातत्यानं हीच भूमिका घेतलेली आहे की ते महाराष्ट्रातल्या मराठा योद्ध्यांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांच्या हे शौर्याचं प्रतीक आहे आणि ते राहिलाच पाहिजे.
पण काल त्यांनी अशी एक भूमिका मांडली की मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांच्या कानफटात आवाज.
नाही, पण लोकसभेत त्यांची भूमिका वेगळी होती पूर्णपणे, ती भाजपच्या सोयीची होती. आणि आताही बघा, मराठी माणसासंदर्भात कानफटात आवाज काढायचा असेल त्यांनी जरूर काढायलाच पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतोय त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधीच संदेह असणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी, ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं, उद्ध्वस्त केलं, हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. त्याच्यामुळे माननीय राज ठाकरे यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या कानफटात मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत, आम्ही तर आहोतच. पण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे, अमित शहांचा हात आहे, नरेंद्र मोदींचा हात आहे. ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठी स्थापन केली. त्याची शकल करून मुंबईवरती व्यापाऱ्यांचा ताबा राहावा म्हणून जे राजकारण झालं त्यात राज ठाकरे यांना ज्यांना पाठिंबा देऊ इच्छितात त्यांचं राजकारण आहे. आम्ही सगळे तरी ठामपणे खंबीरपणे मराठी माणसाच्या पुनर्वसनासाठी आणि प्रगतीसाठी आम्ही काम करतो आहोत. अशा वेळेला जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांना मदत होईल अशा प्रकारची भूमिका कोणी घेऊ नये, अप्रत्यक्ष सुद्धा घेऊ नये, असं आमचं मत आहे. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना जर चांगलं काम करायचं असेल तर त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात जे सदस्य आहेत त्यांनी कुणाल कामराला ठार मारण्याची धमकी दिली आहे, असा माणूस मंत्रिमंडळात कसा राहू शकतो? दुसरा जर कोणी असता त्याला एवढ्याला पोलीस घेऊन गेले असते आणि जीवे मारण्याच्या धमकीबद्दल त्याला मोका लावला असता. त्यांच्या मंत्रिमंडळात असे काही लोक आहेत ज्याने कुणाल कामराला टायरवरती उलटा टांगून मारणं म्हणजे ठार करणं किंवा जिवंत कसा राहतो ते बघतो अशी भाषा करणं ही तुमच्या मंत्रिमंडळातले सदस्य करतायत आणि गृहमंत्री बधीर आणि मूक अवस्थेमध्ये हे सगळं सहन करतायत.